मलाही चांगलं रंगारंगीच बोलते बोलता येते ना का?
हा तुम्हाला अरे बाई
मग काय तुले का वाटते तुलेच बोलता येते?
नाही
जेवढे नाल्यात किडे नाही ना तेवढे मा तोंडामध्ये भरले.
आ अगं बाई
बोलाले गेलो ना तर तू येतून सण आणि सोमलवाड्याले पडाला नाहीस.
मग राहू द्या, आवाज जाऊ द्या, नको काढा, बाहेर काढल्या सारा जगभर होईल तुमचे किडे.
<laughs> आता तू राहू द्या म्हणते म्हणून राहू देतो, नाहीतर मले वेळ नाही लागत.
राहू द्या. होय मला माहित आहे तुमचं कसं आहे तर.
वा रे वा, टांगीवर टांग ठेवून दोन फलक्या करतो म्हणते तुया.
अगे माय, टांगीवर टांगी फलकून म्हणते फलकून,
हाय का का तुयामध्ये ताकद येणं इकडं असा गम गंमत बंद करून टाकून
असा कसा सामने या म्हणा कशी कोठून?
पाहतो ना तू कोटून कोटून फैकवतेस तर. माझे माय बाप हो, गाण्यामध्ये मी गाण्यामध्ये आधार दिला.
हो ना बरोबर.
बेफुजूल गाणं म्हटलं का मी ना?
नाही नाही नाही.
गाण्यात नाही तुया चवीनं म्हटलं बनतो कवी. कोणी कल्या कोणी कर झाटन झुल्या, एक गणपटात मारीन म्हणते.
अगे माय बाई काय प्रकार?
येणं इकडं तू तमाशा करायला आलास का इथं गणपटामध्ये मारायला आलास का?
हो
का वा रे वा. शाहीर साहेब बोल बोलाची वाट पाहते बरं.
हो ना.
का बोललो जी तुम्हाला पहिल्या फेऱ्यामध्ये मी? गण नाही समजला याले हा गणगण फिरला, गण याले समजला नाही हा गणगण फिरला, आणि दुसऱ्याच फेरामध्ये पहा शाहीर माती सारखा जिरला.
अगे माय जिरला जिरला.
जिरल्यासारखी करू नको असे वानाची गुरुजी पाहू द्या ना म्हणते त्याच्यात तोंड.
हो ना, असे म्हणा दिसू द्या ना. पाय पायजा एकामेकाकडे पाय ना, प्रेमात पडलं तर राहन तुम्ही गमत इथंच
एवढ्या लवकर जिरू नको. <laughs> प्रेमामध्ये पडाले आलो का येत एकामेकाच्या पोटामध्ये टाकाले आलो, वार नाही का व ज्ञानाधनाचा मग का तर माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे.
का वा? असं असं ज्ञानदानाचा आहे आहे.
ऐऱ्या गैऱ्या नत्तू खैऱ्या ए भाड झोक्या बोळी झोक्या आणि ह्या कोचावय हा खोक्या
अगी मग अ बाप रे ना. ओके अगे माय,
सोमलवाड्याचा चांगला तरी बोल ना का? हे पद्धत आहे का बोलाची? हे शाहिरीचे वर्मा आहे का?
पद्धत पद्धत कशी असावी सांगा की सांगा.
कशी असावी सांगतो ना तुले. माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे.
होय होय,
अबे चूक भूल क्षमा मागणे हा माझा माणुसकीचा धर्म आहे.
आहे आहे,
शब्दशा अर्थाचा अनर्थ तू लावू नको,
होय ना,
शब्दशा अर्थाचा अनर्थ तू लावू नको, आणि उगीच ज्ञानाचं प्रदर्शन करून या लोकाले फागवडा दाखवू नको.
होय
चिनपट्या म्हणे नाही का? याची अक्कल घुटण्यामध्ये आहे का का? एवढा मोठा शाहीर, नाव याचं मोठं आणि दर्शन खोट.
होय ना, बरोबर.
याची अक्कल घुटण्यामध्ये आली असं मला वाटतंय. अरे भाऊ जरा सीध्या दानीने चालला का?
चाला चाला.
कोणी कडल्या कोणीकड वारे वाहा.
काय म्हणाले?
मी सांगतो लोकाले ना सेमुडमा नाकाले पहिले असा करतेस का फनपण,
नाकाले कसा
देईन असा दणका करीन तुले या जमिनीमध्ये दफन.
चिमला वांगा, चिमला वांगा. अगी मग अव ए ओ साई, त्याने चिमल्या वांग्याची भाजी खाल्ली आज, म्हणून चिमला वांगा आठवण आला त्यांनी.
काढू का आता चिमला वांगा? दाखव का? हा म्हणते मले चिमला वांगा आणि फलकव का आता तुझ्या दोनही टांगा?
हाय
का समजलास मारोती शाहीरले?
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
हे जाऊ द्या म्हणते म्हणून बाई तू, नाहीतर मी माणूस मोठा खराब आहो.
हो अजी माय भाटो हो का जी, जाऊ द्या.
जागचा पेजा पाणी सगळ्यात जागचा पेजा, पण नाग नदीचा नको पेजा.
भाऊन नागनदीचं पाणी पिलाय म्हणून तर अशी भाषा वापरते. भाऊ तसं नाही, तसं नाही, असं होय.
हा किती
चांगलं लोकाले जाऊ नका, खाली आपल्या नावाचा फोद्या करून राहिला.
दाखवा.
तुझ्या राजनात किती पाणी आहे, एक लात मारून पाणी झलकवीन. तुझ्या राजनात किती पाणी आहे, एक लात मारून पाणी झलकवील. अबे तू का मले फलकवशील, मी तर तुझे इथेच उभ्यानं फलकवील.
आ काय जी
तू जसा चालशील ना बापू तसा मी चालायला तयार आहो. का समजलास का तू? कच्च्या गुरुचा चेला समजलास मले? मा गुरु माहित आहे का तुले कोठं आहे?
कठी वर्त
वर्त आणि तू राहते खालत आणि कायले एवढा वचवच करत?
अय्या
सूर्य जेव्हा तापे तो नदी नाले आटे. अबे सूर्य जेव्हा तापे तो नदी नाले आटे.
आणि मारुती शाहीरशी दुय्यम घेताना चांगल्या चांगल्याची फाटे.
फाटी
आणि सांग आता तुले कसं वाटते,
कसं वाटते माय मा भाऊजीला कसं वाटते म्हणून विचारता का हो?
सांग ना आता.
एवढे बोलून घेता, पूर्ण बोलून घेता, वर पाहता नड्ड्यावर पाणी मध्ये कसं वाटते?
वा रे वा. मधात याचा कसा तुर्याचा अडला गाडा.
गाडा गाडा
हो आर्यन शाहीर,
हा
मधात तुमचा तुर्याचा कसा अडला गाडा आणि मारुतीचा दणका पाहून याले आवडला सोमलवाडा.
गाडा गाडा कोमलवाडा.
तुला हागावतो आता थांब, तुला नाही हागवला धोत्रामध्ये तर माझं नावच मारुती नाही, लक्षात ठेव.
अगी माय, अरे देवा देवा देवा, बाई काय प्रकार. आमचे संजू भाऊजी यांच्याकडून
आपल्याच हातानं हा आपली पोल खोलते, हा आपल्याच हातानं आपली पोल खोलते.
असं काही नाही
अजून केलंच काही नाही, अजून केलं मी काहीच नाही तरी हा उभ्यानं बोंबलते.
मग अगी माय काऊन बोंबल तेव्हा एवढ्याला काही केलं नाही म्हणता तरी पण
झाली का? अ- अजूनही झोकली नाही बरं हिरोती, लक्षात ठेव आर्यन भाऊ, नाही तर झोकलो गिकलो का नाही हिरोती पुरी लाल करून टाकीन. आहा. ऐका गाणं. हा आर्यन भाऊ आंबेडकर घराण्याचा मी आहो म्हणते अन घुटण्यामध्ये अक्कल ठेवते. कुठे गेली का तुझी अक्कल सराले? हे? तमाशा कायले म्हणते हे तरी तुला समजते का?
होय ना.
तमाशा कायले म्हणते हे तुला समजते का? अरे शिकून घे माझ्यापासून तमाशा कायले म्हणते. ऐक माझा गाणं. प्रेमावर वर लग तुझ आता मन भर लग तुझ, प्रेमावर भर लग तुझ आता मन भर लग तुझ, गद्दार करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, पाखरा आझाद केलं तुला पाखरा, आझाद केलं तुला. कळला नाही याला माझ्या गाण्याचा अर्थ. ओ आर्यनजी, कळला नाही तुले माझ्या गाण्याचा अर्थ.
जी.
अबे याच ठिकाणी लावतो एका लाखाची शर्त.
सरता.
अबे सुरताल आहे तुमचा खास, पण तुम्ही गेल्यावर तर आणि दुसऱ्याच फेरामध्ये कायले एवढा खाव खाव करत.
सरता. अगी माय.
अजून बाकी आहे ना गादीवर.
बाकी आहे, बाकी आहे, हळू घ्या म्हणा.
आता आहे गाणं. आदरणीय अनिल उके आमचे काकाजी यांच्याकडनं शंभर रुपयाची भेट आली. पार्टी करून सदस्य प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया. बघा कसा मारतो हा उड्या, सोडतो अपमियाच्या पुड्या. सोडतो पुड्या. बघा कसा मारतो हा उड्या, सोडतो अपमियाच्या पुड्या. मारतो हा उड्या, सोडतो अपमियाच्या पुड्या. होईल काय माझ्या माग घालून साकड, होईल काय माझ्या माग घालून साकड. हे माकड,
बाई.
हे माकड
मेली ग.
करतील काय माझ वाकड. माकड करतील काय माझ वाकड. बघा कसा मारतो हा उड्या, सोडतो मी याच्या पुड्या. काय होईल माझ्या माग घालून साकड, काय होईल माझ्या माग घालून साकड. माकड करतील काय माझ्या वाकड. माकड करतील काय माझ्या वाकड.
करू शकता का तुम्ही माझं वाकडं? हे माकडं करू शकतील का बाई? तुम्ही किती जणी याल का नाही, माझं काहीच वाकडं करू शकणार नाही. हुशार दिसता शाहीर, पण तुम्ही विचार केला नाही. हुशार दिसता शाहीर, पण तुम्ही विचार केला नाही. अरे याच मुखाने तुम्ही अन्न खाता, तुम्हाला थोडीशी शरम वाटली नाही?
अरे बाप,
तुम्ही बैमान बच्चानो कुणाला केली मदत बोला?
कुणाला?
तुम्ही बैमान बच्चानो कुणाला केली मदत बोला?
हा हो ना.
अबे तुम्हाला पाणी पाजाया अजूनही गंगा आटली नाही.
नाही नाही नाही.
का समजता तुम्ही?
काय समजता?
तू क्या समझता है अपने आप को?
हा
ओ आर्यन जी, तू क्या समझता है अपने आप को? जब मैं अपनों पे आता तो डरता नहीं किसी के बाप को.
हा किसी को
ऐसा दम रखता हूं शेरो शायरी में. फालतूच्या उड्या पुड्या मारायचा नाही.
नाही.
येत उड्या मुड्या मारू नको आणि पोकर पाकर गंमत करू नको. गाण्याला गाणा दे.
हो हा
हा? तमाशा तमाशाच्या पद्धतीने झाला पाहिजे. ऐक मी समोर काय म्हणतो.
होय ना. चला सांगा.
तू होगा बडा वीर, मुझे नहीं तेरा धाक. खासीन का तू मले? हा?
हा
भेला म्हणते का तू मले? अरे तुझ्यासारखे असे तुरम खान किती पाहिले का मी?
नाही. हम्म बाई.
अह, चालते ना मला, जसा चालशील तसा चालील ना.
हा
कमजोर समजून राहिला का मला तू?
नाही नाही.
अह? कमजोर समजू नको बापू. तू होगा बड़ा वीर, मुझे नहीं तेरा था.
हा
तू होगा बड़ा वीर, अबे मुझे नहीं तेरा था.
हा हा
जला दूंगा यहाँ तेरी होली,
क्या बात.
जला दूंगा तेरी या होली, अबे कर दूंगा पूरा खाक.
अरे बाप रे, क्या बात है.
ध्यान में रख, वो शेरो शायरी में दम रखता हूं.
दम रखते हैं.
आहे का तुझे असे लफ्ज?
सांगा ना म्हणा.
ए, फाड़ डालूंगा, चीर डालूंगा.
बाप रे, पुढं.
अरे तसं तर मला लई पद्धतीनं बोलता येते का, पण मी बोलत नाही, लक्षात ठेव.
हो ना, पण सांभाळून घेते म्हणा. हो.
तुझ्यासारखे किती मी तुरम खान पाहिले,
तुझ्यासारखे किती तुरखान पाहिले,
तुझ्यासारखे किती मी तुरम खान पाहिले,
तुझ्यासारखे किती तुरखान पाहिले,
राहिले नाही कोणी सारे पुरात वाहिले.
राहिले नाही कोणी सारे पुराण वाहिले.
जे जे गुरमीत आले ते कसे उद्ध्वस्त झाले,
जे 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 आले ते उद्ध्वस्त झाले,
जे जे गुरमीत आले ते कसे उद्ध्वस्त झाले.
जे जे उर्मित आले ते उद्ध्वस्त झाले.
चुलीत कसे जळतील साले ओले लाकड, चुलीत कसे जळतील साले ओले लाकड. तुझ्यासारखे किती मी तुरम खान पाहिले, अबे राहिले नाही कोणी सारे पुरात वाहिले.
आहा, वाहिले वाहिले.
जे जे गुरमीत आले ते कसे उद्ध्वस्त झाले, अबे चुलीत जळतील सालते सांगा ओले लाकड,
आ, ओले लाकडं कशी कशी?
चुलीत कसे जळतील सांगा ओले लाकड,
हा बाई, नाही ना.
जळतील का हे माकड?
अरे देवा देवा देवा, कोण हे?
हे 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 माकड, हे हे माकड करतील काय माझ्या वाकड, माकड करतील काय माझ्या वाकड.
हे हे म्हणजे आहे मा
भैया झुकविण्याचा केला प्रयत्न पण खरा मार्ग मी चुकणार नाही. ओ आर्यनजी, झुकविण्याचा केला प्रयत्न पण खरा मार्ग मी चुकणार नाही.
प्रयत्न नाही नाही.
अबे शिष्य हो मी त्रिकोणाचा, ऐऱ्या वैर्याला झुकणार नाही.
झुकणार नाही.
स्वतःले तोफखान समजते का ग?
होय ना.
अं?
आहा.
झेंडू भाम
अगी मा तीन काम
अं? करून देऊ का तू एक काम?
का
का समजून राहिलास तू स्वतःले?
का मारुती शाहीर मारुती शाहीर.
अह?
अह.
घराने जसे चालते तसे चालू दे ना का.
चालू द्या ना म्हणा.
कायले आपल्या हातानं आपली पोल खोलते आणि कायले उलटा सीधा बोलते.
कायले म्हणा गुदगुली करता म्हणा.
हा सीधा दाणीनं चाल ना. ऐक मी काय म्हणतो.
चाललं चला.
खुद को समझता है ये बड़ा ज्ञानी, ये आर्यन खुद को समझता है बड़ा ज्ञानी. अबे भरी महफिल में आज पिला दूंगा तुझे ज्ञान का पानी. गाण्यामध्ये शेरामध्ये तशी ताकद पाहिजे, गाण्याला वजन पाहिजे, शेराले वजन पाहिजे. असे आहेत का तुझे गाणे? आहे का तुझ्या गाण्याचं रिवण? माझे मायबाप हो याचं गाणं तरी तुम्हाला कळलं कधी? काही समजलं का? माझे गाणे लोकायला समजतात? सांगा बरं, कोणा कोणाला माझे गाणं समजते? हात वर तर करा बरं.
आहा.
एवढ्या लोकाले माझं गाणं समजते, तू हे गाणं तरी समजते का?
समजती नाही.
कोणी कल्ल्या कोण अरे लमच्या पाला खाल्ल्यासारखा बोलू नको.
कस बकरी म्हणता कशा
शाहिरा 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 शाहिरा, आपणच आपला जीव वेशीवर टांगते,
आपणाचा आपला देवा ते गावर टांगते,
ठाऊक नाही लोकाले हा फागोडा धावते,
लोकाला फागोळा धावते,
ठाऊक नाही लोकाला हा भलतच सांगते.
ठाऊक नाही लोकाला भलताच सांगते.
आहे हा बिन डोक्या निस्ता मारतो फोक्या.
आहे बिना डोक्या अनुता मारते खोक्या.
आहे हा बिन डोक्या निस्ता मारतो फोक्या.
आहे बिना डोक्या अनता डोक्या.
ह्या बिन डोक्याचा माणूस आहे,
काय
हा बिन डोक्याचा माणूस आहे, याने डोकं नाही.
मा बिंडो कशा म्हणतो, डोकं दिसून झाला बा.
अहो डोकं असतं तर असा बोलला असता का?
असं म्हणजे खाली डोकं आहे.
चीर डालूंगा फार डालूंगा,
आहा, फालका डालूंगा.
जमते का तू याचा?
असं कसं?
बोल कवी.
मी काही कमी आहे का म्हणा?
आहे हा बिन डोक्या निस्ता मारतो फोक्या.
आहा, फोक्या फोक्या.
अबे थोताड ऐकवशील तर मारील एकच झापड.
आहा, अशी झाली. पाहून घ्या मस्त, नाही तर प्रेमात पडता त्यांच्या.
चुत्या नको बनवू लोकाले. बावीस हजार रुपये घेतले.
अ शाहीर, ते असे हसते, प्रेमात फसजा नको त्यांच्या.
अबे तोंडात थोतांड ऐकवशील तर मारील एकच झापड.
बाई
हे माकड
अय्या,
करतील काय माझ्या वाकड, माकड करतील काय माझ्या वाकड. बघा कसा मारतो हा उड्या, सोडतो तुम्ही याच्या पुड्या. काय होईल माझ्या माग घालून साकड, काय होईल माझ्या माग घालून साकड. माकड करतील काय माझ्या वाकड, माकड करतील काय माझ्या वाकड.
माझ्या वाकडा माकडा माझ्या वाकडा.
ओ आर्यन जी, सवाल पे सवाल मैं भी कर सकता हूं, सवाल पे सवाल मैं भी कर सकता हूं.
कर सकता हूँ. हाँ,
मेरे पास भी सवाल कोई कम नहीं, तेरे हर सवाल का जवाब भी दे सकता हूं,
नहीं दे सकता हूँ.
मगर तेरे बातों में कोई दम नहीं, मगर तेरे बातों में कोई दम नहीं.
दम नहीं, दम नहीं.
अभी ये मारुति का तेरे ऊपर खम है, ध्यान में रख.
हाँ, हम है
जैसी मैं शायरी शेरो शायरी करता हूं वैसी तू कर, मेरे साथ चल.
वैसा खाम ठोकता हूँ. चलो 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 चलो.
देख अभी क्या किती लांब जाशील मी तितका लांब जाईल.
किती लांब जाशील मी तितका लांब जाईल.
शाहीर मारुती आज पान तुझ पायल.
शाहीर मारुती तुझ पाय तुझ्या पायल.
बोल कवी सूर्य भान तुझ गोदांड जाण.
कवी सूर्यभान
बोल कवी सूर्य भान याच तोंड आता पान.
कवी सूर्यभान
मोड न होत नाही लेकाल भाजला पापड.
अगे माय, म्हणजे भाजला पापड नाही मोडू शकत.
आहे का याच्यामध्ये ताकद?
अरे देवा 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 देवा, भाजला पापड नाही मोडू शकत तर कसं होईल?
अबे बोलणं होत नाही तुले भाजला पापड.
आ
हे माकड
आ वाकड वाकड.
करतील काय माझ वाकड. बघा कसा मारतो हा उड्या, सोडतो मी याच्या पुड्या. खाल्ला होत नाही याला माझ साकड. खाल्ला होत नाही याला माझ साकड. माकड करतील काय माझ वाकड. माकड करतील काय माझ वाकड. कसा हा मारतो हा उड्या, सोडतो भूमियाच्या पुड्या. अबे खालना होत नाही तुले माझ साकड. माकड करतील काय माझ वाकड. माकड करतील काय माझ वाकड. गाणं कायल्या तमाशा कायले म्हणते बापू आहे.
शाहीर साहेब, शेवटचे पाच मिनिटं.
शेवटचे पाच मिनिटं फेर देऊ का?
हो.
हा हा या ठिकाणी आमचा राऊंड समाप्त.